आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी सकाळी 4 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील हॉटेल न्यू बाबाजवळ MP 09 HH 8322 हा कंटेनर उभा असताना त्यास मागून येणारा पंचगाडी क्रमांक MH 05 EV 2006 हिने मागून ठोस मारल्याने पंचगाडीतील चालक श्री विकास चिंतामण सावंत, वय 45 वर्षे, व्यवसाय शिक्षक, सुनंदा विकास सावंत, वय 40 वर्षे, दोघे राहणार टिटवाळा, मीनाक्षी अरुण हिरे, वय 50 वर्षे, राहणार नाशिक हे अपघातात मयत झाले आहेत. तसेच वैभवी प्रवीण जाधव, वय 17 वर्ष, राहणार नाशिक ही गंभीर जखमी झाली आहे. तिला उपचारकामी प्रयास हॉस्पिटल मालेगाव येथे दाखल केले आहे. घटनास्थळी शांतता असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरचा अपघात घडल्यानंतर न्यू बाबा हॉटेलचे मालक शिवराम खैरनार यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमींना मदत केली व त्यांना गाडीतून बाहेर काढण्यास मदत केली. तसेच अपघात घडल्यानंतर मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी मॅडम, पोलीस हवालदार रमेश पवार, पोलीस नाईक तुषार अहिरे हे तात्काळ घटनास्थळावर हजर झाले.